नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर पाऊस उघडलेला आहे आणि खूपच भारी वाटत आहे आता. खूप पाऊस झाला आणि आमच्या इकडलं वातावरण बघा किती मस्त आहे. निसर्गाच्या सानिध्यात आम्ही राहतो, फ्रेश हवा, सुंदर वातावरण. तर आंब्याचा सीझन चालला आहे आपला. आंबे सगळीकडेच पिकलेत आहे. तसंच आंबा पिकलेला खाताने बघा माझ्या बी हिथं आणि हिथं आंब्याचा रुचीक उतलेला आहे. त्यामुळं फोडा येऊन आता फोड फुटलेत आहे बघा. हिथं एक आणि हिथं एक झालं आहे असं काळं. तर असू द्या, व्हिडिओला सुरुवात करायची आधी तुम्हाला एक सांगायचं आहे, आपलं 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले ते, पण अजूनही आपला वॉच टाईम कंप्लीट झालेला नाही. पेमेंट भेटायसाठी 4000 वॉच टाईम लागतो आहे, पण आताशी 2500 वॉच टाईम झालेला आहे. म्हणजे यूट्यूबची अट असते 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास. तर ते 4000 तास पूर्ण व्हायला आपल्याला 1500 तास अजून बाकी इथं. आणि खूप वर्ष झालं बघा मी यूट्यूबवर मेहनत करते. आज 3 वर्ष पूर्ण होत आली. 23 मार्चला 3 वर्ष पूर्ण झाली मी यूट्यूबवर काम करते, पण म्हणावं तसं अजून आपल्याला पब्लिकचा रिस्पॉन्स मिळालेला नाही. तर जे माझे दादा ताई व्हिडिओ बघतात तर सर्वांना हात जोडून माझी विनंती की तुम्ही व्हिडिओ बघितला की लाईक करत जा आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान छान गोष्टीचे व्हिडिओ मी बनवत आहे. आणि चला अजून एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करते की चॅनल बघत बघत, व्हिडिओ बघत बघत एक एक लाईक करा आणि व्हिडिओ बघितला की आपल्या मित्रांना शेअर करा. तर चला आज नवीन स्टोरीला सुरुवात करते. खूप छान पण तितकीच शेवट वाईट घडलेली घटना आहे. आजी आणि नातू ह्या दोघांचं नातं मित्रमैत्रिणीचं, मित्रमित्राचं असं असल्यासारखं असतं. कारण की आजी आणि किंवा आजोबा आपल्या नातूचं हट्ट पुरवते ती, लाड करते ती, त्याला खाऊ आणून देते ती आणि त्याच्यासोबत खेळते ती पण आणि त्याचा सांभाळ बी करते ती. अशीच एक घटना. आजी शांताबाई आणि तिचा नातू अभि. तर तो अभिजित नाव असतं मुलाचं. त्याचं वडील लहानपणीच वारलं. तो 4 वर्षाचा असताना अभिचं वडील वारलं. त्यांना TBचा आजार झाला होता. आणि वडील वारलं की त्याची आई पण पळून गेली होती. गावातलाच एक फंटर बघितला आणि त्याच्यासोबत त्या बाळाला टाकून त्याची आई पळून गेली. जशी ती गेली ती अजून आलेली नाही. तेव्हापासून ह्या आबीचं लाड पालन पोषण सगळं ती म्हातारी करायची शांताबाई. आणि दोघाचं नातं खूप प्रेमाचं, आजीचं आणि मुलाचं. त्याला 4 वर्षाचा मुलगा असल्यापासून पुढं सांभाळलं आजीनं. त्याला खाऊ पिऊ घालायची, आंघोळ घालायची, पदरानी पुसायची त्याचं डोकं, त्याला कपडे घालायची. जेवढं आई वडील करते त्यापेक्षा कितीतरी पटीनं आजी त्याचा लाड करायची. त्याला भाकरी करून ठेवायची, पाठीखाली झाकून कोरड्यास करून ठेवायची. त्या आजीची भाषा कोरड्यास, ती कोरड्यास वाटीत त्याला चांगलं चांगलं करून खायला घालायची. म्हातारी कामाला जायची, थोडं शेत होते, 2 एकर शेत बी बघायची. म्हातारीचं काय म्हातारं नव्हतं, वारलं होतं. आता मुलगा बी वारला, सून गेली. मग तिनं जगायचं एकमेव कारण म्हातारीचं तो आबी होता. आणि मग या अभिजित थोडीशी गरिबी, थोडासा आजीचा लाड लाडका असं त्याचं लहानपण चाललं. हळूहळू हळू तो मोठा होत चालला. खूप म्हणजे खूप म्हातारी त्याचं माया करायची, कारण बी तिला तिचं जगण्याचं एकमेव जगण्याचं आशा किंवा आपण कशासाठी तर जगतो ना, तसं ते तिला म्हातारीला त्या आबीसाठी जगायचं होतं, त्याला मोठं करायचं होतं, त्याला नोकरी लावायची होती. म्हणायची तू नोकरीला लाग बाबा, मग म्हणजे मी मराय तर मोकळी झाली. ती म्हणायचं तसं म्हणू नको की गं आजे, मी नोकरीला लागल्यावर तुला बंगल्यात नेणार, तुला झोपाळा बांधणार, त्याच्यावर तुला बसवणार आणि तुझी जी जी इच्छा राहिली ती सगळी मी पुरी करणार. असं एकमेकाचं अतूट नातं आणि एकमेकावर अतिप्रेम, भरपूर प्रेम एकमेकावर म्हातारी बी करायची आणि तो आबी बी म्हातारीवर करायचा. आबी मोठा झाला, 10वी 11वीच्या वयात गेला. गेल्यानंतर त्या शेजारी एक मुलगा होता भास्कर. तर तो भास्करशी मैत्री होती त्याची भास्करसोबत. मग ती मुलं शाळेत जाताना येताना खेळायची, घरी आल्यावर तो आबीच्यात यायचा. ओळख होती शेजार धर्म म्हणल्यावर, आणि शाळेत बी खेळायची. वर्ष 2 वर्ष 3 वर्षाची त्यांची शाळेतली मैत्री होती. आता मुलं कॉलेजला गेली. 11वीचं वय असताना शाळेला सुट्ट्या होत्या उन्हाळ्यात आणि ग्राउंड होतं बघा, खेडगावातच ग्राउंड बनवलं होतं देवळाच्या पाठीमागं. तर त्या देवळाच्या पाठीमागं सगळ्या गावातली मुलं यायची खेळायला. हा बी जायचा आणि भास्कर बी तिथं खेळाय जायचा, क्रिकेट खेळायला जायचा नाही. आणि मग बॅट पूर्ण मुलांनी 10-12 मुलांनी पैसे गोळा करून बॅट आणि ती बॉल जो क्रिकेटला लागतं ते सगळं सामान विकत घेतलं होतं वर्गणी करून. घेतल्यानंतर हे खूप दिवसापासून खेळत होते, पण एक दिवशी त्या आबी आणि भास्करमध्ये वाद झाला. वाद कशामुळं झाला? त्या बॅटमुळं. आबीने बॅट घरी चालवली. तो भास्कर म्हणला मला न्यायची आज बॅट घरी, आज माझा नंबर आहे. म्हणजे आज एकाने, उद्या एकाने, परवा दिवशी तिसऱ्याने आपापल्या घरी बॅट न्यायची, तो सामान न्यायचं. पण आबी म्हणला मलाच न्यायची घरी, भास्कर म्हणायचा मलाच न्यायची. मग त्या दोघात भांडणं झाली, थोडी हाणाहाणी बी झाली. म्हणजे कॉलर पकडणे, एकामेकाला एक एक चापट लावणे, एवढी भांडणं, किरकोळ भांडणं झाली. झाल्यानंतर तो भास्कर घरी गेला आणि त्याने रडू रडू आईला सगळं सांगितलं. मला आबी बेकार आहे, लय असा झाला तसं झाला, दादागिरी करतोय आणि नेली त्याने बॅट पळवून, मला दिलीच नाही, मला हाणला आहे. त्यांनी तर सांगितली, आबीची बाजू नाही सांगितली मला, त्यांनी मला हाणलं, मीच का मार खाऊ, असं तसं. मग कुठलीही आई आपल्या बाळाला मारलं किंवा आपल्या मुलाला मारलं म्हणल्यावर रागाला जाणार. तशीच त्या भास्करची आई रागाला गेली. <clears throat> रागाला गेल्यानंतर भास्करची आई रागाला गेली. रागाला गेल्यानंतर तिनं घेतला भास्करला हाताला धरलं आणि गेली कालवा करीत त्या आबीच्या घरी. म्हातारी झाडत होती बघा. झाडत असताना म्हातारीला ते भास्करची आई म्हणली, कुठं गेला म्हणजे तुझा आब्या, कसलं मारलंय म्हणली माझ्या पोराला बघ, आणि सुजवलंय गाल त्याचं म्हणली हाणून हाणून त्या बॅटसाठी म्हणली बॅटचा जापना झाला, असं झालं. गावाकडली भाषा खूप बाया डेंजर शिवाय देते त्या बघा. मग ती शिव्या देत देत भास्करची आई गेली. मग म्हातारीचं आणि तिचं बी तुम्ही लागलं, कारण म्हातारीला बी आबीने घरी आल्यावर सांगितलं होतं की माझी आणि त्याची भांडणं झाली ती बॅटसाठी. मग म्हातारी म्हणली काय तो तुझाच लाडाचा लेक आहे काय म्हणली, आणि माझा नातू काय म्हणली वारेनं आलाय का, असं तसं. म्हातारीने बी दोघीची निबार भांडणं अर्धा तास झाली. मग दुसरी एक शेजारीने कामावून आली होती, तिनं भांडणं लागलेली बघितली आणि सोडवली दोघीला, म्हणली गप्पा. त्या भास्करच्या आईला बी गप बसवलं घरी लावलं, म्हातारीला गप बसवली. पण ह्या गोष्टीचा ह्या आबीच्या मनावर खूप मोठा परिणाम झाला होता, कारण की त्याला वाटलं माझी आजी एवढं कष्ट करते आणि तिला माझ्यासाठी शिव्या खावा लागल्या, असं तसं. त्या आबीला खूप मनातून दुःखी राहायला लागला आणि दुःखी राहायला लागला. मग नंतर शाळेत गेल्यानंतर ह्या मुलांचं बोलणं बंद झालं भास्करचं आणि आबीचं भांडणं झाल्यामुळं. पण तो भास्कर काय करायचा, शाळा न शिकणारा जो वर्ग त्या ग्राउंडच्या बाहेर दोन चार कट्ट्या मुलं घेऊन बसतो, रँकिंग करायचा ह्याची आबीची. आला शाळेत की शिट्ट्या वाजवायचा, काहीतरी म्हणायचा, म्हणजे सारखा जाणून बुजून तो भास्कर आबीला त्रास द्यायला लागला रोज सारखा. त्या भांडणाचा परिणाम मग आबीला काही सहन होण्याचा तो गप गिळायचा आजीसाठी आणि त्याच्या शिक्षणासाठी. आणि एकदा दोनदा सरांना सांगितलं, सरांनी बी दापलं भास्करला, पण भास्कर काय ऐकत नव्हता.
मग काही दिवस गेलं, काही महिने गेलं, पण त्या आबीच्या मनात त्या भास्करविषयी आणि त्याच्या आईविषयी इतकी चीड निर्माण झाली की तो शेवटच्या टेपला आला, म्हणला भास्करला ह्या जगातनं संपवून टाकायचं. माझ्या आजीला म्हणला त्याच्यामुळं, त्याच्या आईमुळं, आईने लय शिव्या दिल्या त्या म्हणला, आणि आता बी शाळेत मला त्रास देतोय. मग त्यांनी निर्णय घेतला, त्याला संपवून टाकायचं, म्हणजे त्याला मारून टाकायचं. मारून टाकायचं म्हणल्यावर त्यांनी एक मित्र लावला. ज्या दिवशी भास्करचा बड्डे होता त्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता 7 वाजता अंधार पडायचा टायमिंग होतं बघा. त्या टायमाला भास्करला आणायला अभिनय एक जो भास्करला बोलत होता तो मित्र लावला. म्हणला फक्त त्याला म्हण तुझ्या सरप्राईज आहे, माझं नाव सांगू नको म्हणला. अभि म्हणला माझं नाव सांगू नको अभि, ते अभिजित म्हणला माझं नाव सांगू नको, तुला सरप्राईज आहे गावात म्हणून घेऊन ये देवळापाशी. मग तो मित्र गेला आणि म्हणला चल तुझ्यासाठी सरप्राईज आहे, मी प्लॅन केलं आहे. मला काय, मला चल तुला जावतो देवळापाशी प्लॅनिंग केलं आहे. मग देवळा जरा पटांगणाला होता गावाच्या भागात आणि तिथं एवढी माणसं बी नव्हती, रांदळ बी नव्हती. त्याला बोलवून घेतलं. अंधार पडला, सगळी त्यांनी इकडं तिकडं परिस्थितीचा आढावा घेतला अभिनी. आणि त्या अभिजितनी दोरीनं तो तिथं आला, ह्यांनी हात पकडलं त्या मित्राने त्या भास्करचं, आणि दोरीनं त्याचा गळा उभ्यानीच आवळला. वडाच्या झाडाखाली वड होता बघा मोठा, वडाच्या पाठीमागं माणूस नाही बघितलं की त्यांनी गळा आवळला. 5 मिनटं गळा आवळला की तो पोराचा खाली पडलं आणि मृत्यू झाला. मृत्यू झाला की आबी घरी गेला आणि पोरगं गेलं पळून. आणि दुसऱ्या दिवशी रातचंच आबी बी फरारी झाला. यांना वाटायचं कोणी नाही बघितलं. म्हातारी माझी पोरगं का आज घरी आलं नाही, का आलं नाही. सकाळ सकाळ त्या दिवशी संध्याकाळी कोणी ते बघितलं नाही वडाच्या झाडाखाली पडलेलं पोरगं, कारण तिथं अंधार बी होता, देवळाच्या एका साईडला लांब वड होता. मग सकाळी एक माणसाने उठलं की बघितलं बघा की तो पोरगं पडले. त्याने ओळखलं तर गावातलं म्हणल्या मला भास्कर मिळाला. गोळा कालवा झाला, सरपंचाला बोलवलं, भास्करच्या आईवडिलांना बोलवलं. दुःख झालं, आईवडील वरडायला लागली. आज 11वीचा मुलगा वारला आणि फक्त कारण छोटं रँकिंग शाळेतली आणि वाद भांडणाचा. मग गोळा झाल्यानंतर झाले पोस्टमार्टम केलं, गळा आवळल्याचं कळलं. पोलिसांनी घटनेची चौकशी करायची ठरवली. गावातल्या चौका चौकात आता CCTV लावलेले असतात बघा. त्या CCTVत तो एक मित्र त्या भास्करला घेऊन जाताना बघितलं. तो मुलगा त्यांनी हुडकायचं ठरवलं पोलिसांनी. मग पोलिसांनी फिल्डिंग लावली आणि तो मित्राचा फोन ट्रेस त्यांनी स्विच ऑफ केला फोन, पण तपल्यापाशीच होता. आबीचा मित्र ज्याने आणला भास्करला आबीपाशी, त्यांनी फोन स्विच ऑफ केला, पण फोनच्या स्विच ऑफ जरी झाला तर त्याचा कळतं कुठं आहे फोन, कुठं शेवटचं सिम डिॲक्टिवेट झालं किंवा बंद पडलं आहे सिम. पोलिसांनी उचलला बघा तो आबीचा मित्र. अजून आबीचा पत्ता लागला नव्हता पोलिसांना. मित्र उचलला की असा हाणला त्यांची पोलिसांनी तपलं ट्रीटमेंट की लावली की पोपटावानी बोलायला लागला. तो म्हणला माझा काहीच नाही, मला मी काहीच केलं नाही साहेब, मला सोडा, मला मारू नका, असं मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगतो. म्हणला मी खून केला नाही, मला आबीने सांगितलं त्या भास्करला माझ्यापाशी घेऊन ये, आबीने केलं आहे, मला मी काय केलं नाही, मला सोडा. आता आबी हुडकायचा कसा? म्हातारीकडे गेली. म्हातारी म्हणली मला नाही बाबा माहिती, पोरगं म्हणली 2-3 दिवस झालं गायब झालं आहे, मीच रडती म्हणली. म्हातारी म्हणली वाट बघते, आता येईन माझा बाबा, मग येईन. पोरगं काय गावना. पाहुणा रावळ्यात आबीच्या बी बघितलं. मग पोलिसांनी आबी कुठे गेला ते खूप तपास केला आणि शेवटी आबी एका चुलत आत्याकडे पोलिसांना सापडला. सापडला की आणला. आणला की आता तर काय त्याला आबीला 20 वर्ष जन्मठेप किंवा फाशीची सजा जर त्याला गुन्हा सिद्ध झाला, आता पुराव्याला तर तो मित्र आहे, तर तो आबीला आणि त्या मित्राला बी मग खुनात मदत केल्याबद्दल त्याला बी शिक्षा होणार, आबीला बी शिक्षा होणार. म्हातारी एकटीच रडतीय. खूप वाईट घटना. छोट्याशा कारणावरून मुलं विचार करत नाही ते भविष्याचा. फक्त पायापुरतं बघून आजच्या पिढीला जमणार नाही बघा. फक्त पायापुरतं न बघता त्यांनी ती शाळा सोडून द्यायची असते आबीने, किंवा काही ना काही पोलिसात कंप्लेंट करून त्या भास्करविषयी त्याचा त्रास कमी करायचा असतो. आता म्हातारी एकटीच राहिली. आबी बी गेला जेलमध्ये, त्याचा मित्र बी गेला जेलमध्ये, भास्कर गेला मरून. खूप वाईट घटना घडली. व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा बरं. तुमच्या लाईकची आणि सबस्क्रायबरची मला खूप गरज आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.